नमस्कार मित्रांनो, भाग एकोणतीसावा. मागील घटना. सनमच्या अश्लील फोटोंच्या अल्बमचे दोन लिफाफे सागर आणि सनमच्या घरी आले होते आणि त्यामुळे सागर व सनमच्या प्रेमात दुरावा आला होता. सागरच्या आईबाबांनी सनमला सून म्हणून आपल्या घरी आणण्यास नकार दिला होता. त्यानंतर सागर व सनमची किनाऱ्यावर भेट झाली होती. सनमने त्याला खूप समजवण्याचा प्रयत्नही केला होता, पण सागर तिला अशा अवस्थेत सोडून मुंबईला निघून गेला होता. सागर आता पुन्हा कामावर रुजू झाला होता. आता पुढे. पहिलं प्रेम हे असं प्रेम असतं की ते आयुष्यभर कोणीच विसरू शकत नाही. त्यामुळे सागरही त्यासाठी अपवाद नव्हता. तो सगळं काही विसरण्याचा खूप प्रयत्न करत होता, पण पहिलं प्रेम विसरता येत नाही माणसाला. तो आज एवढा अपसेट होता की तो कामावरही जाऊ शकला नव्हता. तो आपल्या रूममध्ये सनमच्या आठवणीत नाराज मनाने खुर्चीत बसला होता. समोरच्या टेबलवर सनमचा फोटो होताच. त्याची एक नजर त्या फोटोवर गेली. त्याने क्षणभर त्या फोटोकडे पाहिलं आणि तो खुर्चीतून उठून त्या फोटोजवळ गेला. त्याने तो फोटो उचलून हातात घेतला आणि पुन्हा क्षणभर त्याने तो निहाळला. मग तो फोटो त्याने कपाटावर उलटा ठेवून दिला, जेणेकरून तो फोटो नेहमी आपल्या नजरेसमोर येऊ नये. तो पुन्हा खुर्चीत बसायला निघाला. तेवढ्यात डोरबेल वाजली. त्याने दरवाजाकडे पाहिलं आणि दरवाजाजवळ जाऊन दरवाजा उघडला. दरवाजाबाहेर तनुजा मॅडम उभी होती. मॅडमला अचानक रूमवर आलेली बघून सागर थोडासा आश्चर्यचकित झाला. मॅडम आज चक्क त्याच्या रूमवर आली होती. लगेच सागर म्हणाला, मॅडम तुम्ही या ना, आत या ना. मॅडम दरवाजातून आत आली. का कोणास ठाऊक, पण मॅडमच्या चेहऱ्यावर आज खूप मोठा आनंद दिसत होता. खूप खुश होती मॅडम आज. सागर स्वतः सोफ्यावर बसत तिला म्हणाला, बसा मॅडम. मॅडम समोरच्या सोफ्यावर बसत त्याला thank you म्हणाली. मॅडम काहीतरी कल्पनेने त्याच्याकडे आली होती, पण सागर अजून नाराज दिसत होता. आता सागर नाराज का आहे याचं कारण कदाचित माहीत असेल मॅडमला, म्हणून लगेच मॅडमनेच बोलायला सुरुवात केली. म्हणाली, सागर आज कंपनीत नाही आलास? सागर म्हणाला, आज मूड नाही मला. मग मॅडमने विचारलं, मूड नाही पण का, कशाबद्दल? आता ह्या प्रश्नावर सागर थोडा घुटवाळलाच. तो गहिवरला होता. तरीही मॅडमचा प्रश्न म्हणून त्याने त्या अवस्थेत मॅडमला सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणाला, मॅडम कितीही विसरावं म्हटलं तरी सनमच्या आठवणी विसरता येत नाही येत मला. खरंच मॅडम, काही झालं तरी पहिलं प्रेम विसरता येत नाही माणसाला. पहिलं प्रेम हेच खरं प्रेम. खरं सांगू मॅडम, तुम्ही जरी सनमच्या ठिकाणी असताना तरीही हेच घडलं असतं. प्रेम माणसाच्या दिसण्यावर होत नाही, प्रेम माणसाच्या अंतर्मनातील भावनांवर होतं, ज्या भावना एकमेकांच्या मनाशी जोडल्या जातात कायमच्या आयुष्यभरासाठी. आणि म्हणूनच प्रेम आयुष्यात एकदाच होतं, जे कधीही कोणाला विसरता येत नाही.
आता ह्या सगळ्या सागरच्या मनातल्या प्रेमभावना ऐकून मॅडम ही थक्क झाली होती. तिने एक लांब श्वास सोडला आणि त्याच्याकडे पाहत म्हणाली, सागर, तुझं खरं असेल सगळं कदाचित, पण तुझ्या एवढा अनुभव मला अजून तरी आलेला नाही. एनिवे, मी तुझ्यासाठी म्हणजे तुझ्या निराशेवर एक औषध आणले. मग सागर अल्पहास्य करून म्हणाला, औषधाने राहणारा हा रोग असता तर मी कधीच डॉक्टरांशी संपर्क साधला असता. मॅडम, हा प्रेम रोग आहे आणि याच्यावर कोणत्याही औषधाचा परिणाम होणार नाही. आता मॅडमला त्याला काहीही करून त्या विचारातून बाहेर घ्यायचा होता. त्यासाठी ती प्रयत्न करू लागली. ती सागरला म्हणाली, एक विचारू? सागर म्हणाला, विचारा ना मॅडम. मॅडम सोफ्यावरून उठून त्याच्या समोर येऊन उभारली आणि त्याला म्हणाली, मला सांग, मी तुला कशी वाटते? मग सागर चेहऱ्यावर थोडंसं हास्य घेऊन तिला म्हणाला, आपण खूप छान आहात मॅडम. मग मॅडमने वेळ न दवडता लगेच विचारलं, माझ्याशी लग्न करशील? आता सागरला थोडा वेळ काहीच सुचेना. मॅडमने विचारलेल्या प्रश्नाचं काय उत्तर द्यावं हेच त्याला उमजेना. पण आता सनम त्याच्या आयुष्यात नसल्याने लाईफ पार्टनर म्हणून मॅडम त्याच्यासाठी त्याला बेस्ट ऑप्शन वाटत होता. सागर होकारार्थी मान हलवत हो म्हणाला आणि मॅडमच्या चेहऱ्यावरील आनंद द्विगुणित झाला. जे प्रेम मिळवण्यासाठी तिने इतकं कष्ट केलं होतं आणि ते प्रेम म्हणजे सागर आता तिला मिळणार होता, तोही कायमचा. म्हणून मॅडम आता खूप खुश झाली होती. त्याच आनंदाच्या जोशात मॅडम सागर बसलेल्या सोफ्यामागे गेली आणि मागून त्याच्या गळ्याला मिठी घालून लाडात येऊन म्हणाली, आता सांग, आपण लग्न कधी करायचं? सागर म्हणाला, मॅडम तुम्ही म्हणाल तेव्हा. आता मॅडम त्याच्या सोफ्यामागून त्याच्या समोर येऊन त्याच्या बाजूला बसत म्हणाली, अजून मॅडम मॅडम काय करतोयस वेड्या? मी कंपनीची ओनर असले तरीही ते कंपनीत, आता इथे तू मालक आणि आता आपल्या कंपनीचा खरा मालक तूच होणार आहेस ना? बरं मला सांग, लग्नाचा निर्णय घ्यायला तू एवढा उशीर का लावलास? सागर म्हणाला, एक प्रॉब्लेम होता, तो मिटवला. मग मॅडम म्हणाली, खूप छान केलं सागर, निदान आपल्या लग्नात तरी काही अडचण नसावी. मग आता तुझ्या मम्मी पप्पांना बोलावून घे. लगेच सागर म्हणाला, त्याची काही गरज नाही, आपण फक्त तुमच्या मम्मी पप्पांना भेटूयात. आपण उद्या ऑफिसला जातानाच तुमच्या मम्मी पप्पांना भेटूयात. मॅडम म्हणाली, ओके, नो प्रॉब्लेम. पण सागर, तू मला अजूनही नाराज दिसतोयस, काही सिरियस आहे का? तू काहीतरी लपवतोयस का माझ्यापासून? तुझा चेहरा अजूनही काहीतरी सांगतोय मला. खरंच काही प्रॉब्लेम नाही ना? नाही नाही मॅडम, अजिबात नाही, असं म्हणून सागरने मॅडमचा हात हातात घेतला. मग ती त्याच्याकडे सरकून अजूनच त्याला प्रेमाने खेटून बसली. सागरने हळूवारपणे तिच्या हातातील चुडे काढले आणि ते चुडे समोरच्या टेबलच्या ड्रॉवरमध्ये ठेवून दिले. आता मॅडम त्याच्याकडे आश्चर्याने पाहत होती. तिने आश्चर्याचे भाव चेहऱ्यावर घेऊन त्याला विचारलं, तू माझ्या हातातील चुडे का काढलेस? तूच तर मला गिफ्ट म्हणून दिले होतेस ना? यावर सागर म्हणाला, सॉरी, माझ्याकडे उत्तर नाही आहे, आपण नवीन घेऊयात.
मग मॅडम हसत त्याला म्हणाली, तू खूपच इनोसंट वागतोस यार, पण मला आवडतं, मला आवडतं तुझं हे वागणं. आता अचानक मॅडमचं लक्ष भिंतीवरील घड्याळाकडे गेलं आणि ती लगेच म्हणाली, अरे बापरे, खूपच वेळ झाला सागर, मला निघायला हवं. आणि हो, असं कामावरून थांबून नको त्या विचारात वेळ वाया घालवणं योग्य नाही. कामात असतास तर आता तुझं पूर्ण लक्ष कामावर कॉन्सन्ट्रेट झालं असतं. उद्यापासून मनातला सगळा विचार बाजूला ठेवून कामावर ये. ह्या अशा फालतू विचारात वेळ घालवू नकोस. बरं चल, येते मी. तुला फारसं समजवण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. बरं चल बाय, काळजी घे, येते मी. असं म्हणून मॅडम तिथून निघून गेली. सागरने क्षणभर तिच्या जाण्याकडे पाहिलं आणि मग नाराजीने त्या कपाटावर पाहिलं जिथे सनमचा फोटो त्याने उलटा ठेवला होता. सागरला ती सनमची उलटी फोटो फ्रेम दिसत होती, पण त्या फोटोतला चेहरा त्याला दिसत नव्हता. सागर त्या उलट्या फोटोकडे पाहतच होता. आता सागरचा कंठ दाटून आला होता आणि डोळे पाण्याने भरले होते. मॅडमशी लग्नाची बोलणी झाली होती, पण सनमचा चेहरा मात्र त्याच्या नजरेसमोरून जात नव्हता. आता सागरला सगळं काही ऐशोआराम संपत्ती मिळणार होती, पण त्याहीपेक्षा त्याच्यासाठी अनमोल असणारं सनमचं प्रेम त्याला मिळणार नव्हतं. म्हणून तो अजूनही खूप नाराज होता. मनात खूप दुःख होतं, पण काही पर्याय नव्हता. सनमच्या आठवणीने त्याचा जीव कासावीस झाला होता. सनमची प्रत्येक भेट त्याच्या नजरेसमोर येत होती. त्याला असं वाटत होतं की काहीतरी चमत्कार व्हावा आणि पुन्हा माझं सनमशी मिलन व्हावं. सनम माझ्यासमोर असावी आणि मी फक्त तिच्याकडे पाहत बसावं. अशीच घटना घडावी यासाठी तो देवाला मनातल्या मनात विनवत होता. पण चमत्कार होणार तरी कसा? आईबाबांच्या नजरेत सनम बदनाम झालीच होती आणि मॅडमशी माझं लग्न ते नाकारूच शकत नव्हते. मॅडमसारखी सून मिळणं म्हणजे ते आपलं भाग्यच समजणार होते. मॅडमशी तर माझी लग्नाची चर्चा झालीच होती आणि आता मॅडमला रिजेक्ट करणं शक्यच नव्हतं. सागरला अशा विचारांनी काय करावे काहीच सुचेना. तो खूपच कन्फ्यूज झाला होता. उद्या तर मॅडमच्या घरी जावंच लागणार आणि मॅडमची पसंती तिचे आईबाबा डावलतील असंही नाही. भले मी तिच्या आईबाबांना आजपर्यंत पाहिलं नसेल, पण मॅडमच्या वागण्यावरून त्यांच्या घरची संस्कृती लक्षात येतेच ना. आणि एकुलत्या एका लाडाने वाढवलेल्या मुलीसाठी तिचे आईबाबा तिच्या मनाविरुद्ध कुठलीच गोष्ट करणार नाहीत. म्हणजे मॅडमशी माझं लग्न कन्फर्मच. असो, काय होईल ते होईल. जे आयुष्यात लिहिलं असेल ते घडेलच. उद्या जाऊ मॅडमच्या घरी, असं स्वतःच्या मनालाच समजावून सागर सोफ्यावरून उठला आणि बाजूच्या टेबलवरील पुस्तक घेऊन पुन्हा खुर्चीत बसून तो ते पुस्तक वाचू लागला. आता सागर मॅडमच्या घरी जाणार आहे त्यांच्या लग्नाच्या बोलणीसाठी. बघूयात उद्या काय घडतंय ते. पुढील भाग नक्की बघा.
मागील भाग पाहण्यासाठी इथे क्लिक करा.